आज खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं आटपाडी तालुक्यातील दिघंची या गावामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संग्राम कृष्णा माने यांच्या प्रचारार्थ या कॉर्नर सभेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आज महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे.
हो. हॅलो. बोल. हॅलो.
या महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक राजकीय प्रस्थापित पक्षांचे प्रत्येक उमेदवार तुमच्या समोर येत आहेत.
फोन केलता तू म्हणून फोन केला. काय झालं?
या महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 286 खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रत्येक राजकीय पक्षातील प्रस्थापित उमेदवार तुम्हा सर्व मतदार बंधू भगिनींपर्यंत येत आहेत.
दिगंजच आहे, दिघंची. संध्याकाळीपर्यंत आहे. हॅलो.
प्रत्येक पक्षातील प्रत्येक उमेदवार आपापली भूमिका मांडतोय.
संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही येत आहे.
आज खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये या दिघंची गावामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय संग्राम कृष्णा माने यांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीची अधिकृत भूमिका घेऊन आम्ही आज तुमच्यापर्यंत आलेलो आहोत.
संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आहे. होय. हां. बोल बोल, ऐकतोय मी, बोल.
खरं तर आज खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये 4 प्रमुख उमेदवार आहेत, प्रस्थापित पक्षातील उमेदवार आहेत. कालपर्यंत राष्ट्रवादी अजित पवार गटाचं कुंकू लावणारा वैभव पाटील एका रात्रीत कुंकू बदलून शरदचंद्र पवार नावाच्या पक्षातील प्रवेश करतो, पण इथल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातील गोरगरिबांना विचारात घेऊन करत नाही, तर तो त्याच्या स्वार्थासाठी करतो.
काय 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 काय? आता
तीच परिस्थिती शिवसेनेची आहे.
ऐकतोय मी, बोल तू, बोल फक्त. काय झालं बघ
शिवसेनेचे उमेदवार कालपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून वावरत होते.
काय म्हणली आता ऐकू आलं नाही ग, म्हणून म्हणलं ऐक काय काय
अचानक त्यांना सुदबुद्धी सुचली आणि एकनाथ शिंदेच्या गटामध्ये त्यांनी प्रवेश केला, पण तो प्रवेश तुम्हा आम्हा सर्वसामान्याला विचारून केला नाही, त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी प्रवेश केला.
हॅलो. बोल की, काय झालं?
तिसरे उमेदवार आपल्या तालुक्यातले 25 वर्षानंतर त्यांना जाग आलेली आहे.
मग जाऊ दे, आता दुसरं काय तर बोल की.
आजपर्यंत तालुक्याचा स्वाभिमान घाटाच्या वरच्या लोकांना घाण ठेवला. आजपर्यंत घाटाच्या वरच्या नेत्यांकडून पॅकेज घेऊन दरवर्षी तालुक्याची अस्मिता विकण्याचं काम केलं आणि आज 25 वर्षानंतर त्यांना तालुक्याची अस्मिता आठवली.
तू मला असलं का बोलायला लागलंय?
या तालुक्यातला एखादा सर्वसामान्य उमेदवार उभा राहिला तर ती तालुक्याची अस्मिता होऊ शकत नाही.
काय संबंध आहे तुझा?
या तालुक्यातला एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्यातील कुटुंबातील एखाद्या पोराने चळवळीमार्फत आवाज उठवला तर ती तालुक्याची अस्मिता होऊ शकत नाही.
मग काय संबंध आहे तुझा जायचं मला?
प्रस्थापित घरातील उमेदवार ज्याचा बाप आहे, ज्याची आई मंत्री आहे, ज्याचा सासरा खासदार आहे, अशा प्रकारच्या समाजातील येणाऱ्या, कुटुंबातील येणाऱ्या नेतृत्वाने जर उमेदवारी केली तर ती तालुक्याची अस्मिता होते, पण सर्वसामान्य युवकांनी जर उमेदवारी केली तर ती अस्मिता होत नाही.
आता मग ऐकू की.
तुमची उमेदवारी तालुक्याच्या अस्मितेसाठी आहे की स्वतःची खिसे भरण्यासाठी आहे, एवढं न कळायला या खानापूर आटपाडी तालुक्यातली जनता आता खुळी राहिलेली नाहीये. बांधवांनो, या आटपाडी तालुक्यातील दिघंची गावातील माझ्या प्रत्येक बहुजन समाजातील तरुणाला माझं सांगणं आहे, आजपर्यंत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या प्रस्थापित राजकीय पक्षांनी आपला फायदा उठवलेला आहे. आजपर्यंत तुमच्या माझ्या मतावरती हे गबरगंड झाले, बादशहा झाले, आमदार खासदार झाले. आता वेळ आलेली आहे तुमच्या मताची खरी जबाबदारी दाखवण्याची. तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी समजू नका. तुमचं मत साधं सुद्धा नाहीये. तुमच्या मताने महाराष्ट्रातल्या बड्या बड्या नेत्यांना आपल्या पायाशी लोटांगण घालवायची ताकद या एका मताला दिलेली आहे. अरे जे मत अंबानीच्या मताला किंमत आहे तेवढीच किंमत या ॲडव्होकेट suyash kadamच्या मताला आहे. जेवढी किंमत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मताला किंमत आहे तेवढीच किंमत या suyash kadamच्या मताला आहे. माझी या दिघंची गावातल्या प्रत्येक समाजातील प्रत्येक नागरिकाला हात जोडून विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये एक प्रश्न घोंगावतोय, या महाराष्ट्रामध्ये एक ज्वलंत आरक्षणाचा प्रश्न उभा होतोय. माझी या दिघंची गावातल्या मराठा समाजातल्या गरीब मराठा समाजातल्या तरुणांना सांगणं आहे, माझी या गावातल्या गरीब धनगर समाजातल्या तरुणांना सांगणं आहे, बांधवांनो, या राजकीय पक्षांनी तुम्हाला आजपर्यंत खेळवून ठेवलेला आहे. 4 वेळा या देशाचे मुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले आदरणीय शरदचंद्रजी पवार झाले. 4 वेळा मुख्यमंत्री झाले, पण इथल्या गरीब मराठा समाजाला न्याय देऊ शकले नाहीत, गरीब मराठा समाजाला आरक्षण देऊ शकले नाही. अरे शरदचंद्रजी पवार ज्या जातीत जन्माला आले त्या जातीला न्याय देऊ शकले नाहीत, तर तुम्हाला मला काय न्याय देणार आहे? आणि याच राष्ट्रवादी काँग्रेस सरकारला कंटाळून तुम्ही आम्ही 2014 ला शिवसेना भाजपच्या युतीला मतदान केलं. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हणणारे देवेंद्र फडणवीस आज धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलत नाहीयेत. आज त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा वाटत नाहीये. माझी या दिघंची गावातल्या सर्वसामान्य कुटुंबातील मराठा समाजातील गोरगरीब रोज शेताच्या या बांधापासून त्या बांधापर्यंत हजारो धावा पूर्ण करणाऱ्या, शेतात रक्ताचं पाणी करणाऱ्या मराठा समाजातील शेतकऱ्याला माझं सांगणं आहे, अरे या देशामध्ये आरक्षण देण्याची ताकद, आरक्षण देण्याची धमक, आरक्षण देण्याची इच्छा ती फक्त आंबेडकर नावात आहे. आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांचा नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर तुम्हा आम्हाला आरक्षण देऊ शकतो.
भारताची राज्यघटना लिहिली त्यावेळेस आरक्षणाची पद्धत बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केली आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा वारसदार प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर तुम्हा आम्हाला आरक्षण देऊ शकतो. म्हणून येत्या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संग्राम कृष्णा माने, ज्यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे, अनुक्रमणिकेवरती 7 नंबरचं बटन आहे, 7 नंबरचं सिलेंडरचं बटन दाबून या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तुमच्या हक्काच्या आरक्षणासाठी, या महाराष्ट्रात वाढलेल्या बेरोजगारीला थांबवण्यासाठी, या महाराष्ट्रात वाढलेल्या महागाईला थांबवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही भरभरून मतदान करा, हे आवाहन करण्यासाठी आज आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आज महाराष्ट्रातली तुम्ही परिस्थिती बघताय बांधवांनो, या तिघांची गावातल्या प्रत्येक मराठा असेल, बौद्ध असेल, साळी माळी, तेली, कुणबी, कोष्टी, बेडर, रामोशी, अटकर, धनगर, लोहार, सुतार, लिंगायत, परीट, मुसलमान, या 18 पगड 12 बलुतेदार जाती धर्मातील लोकांना मला सांगणं आहे, आज महाराष्ट्राच्या राजकारणाची खिचडी झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची खिचडी झालेली आहे. आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारची या महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती झालेली आहे. रात्रीत असलेला माणूस एका पक्षात, सकाळी उठून दुसऱ्या पक्षाचा झेंडा घेतोय. नांदेडमध्ये तुम्ही जर बघितलं तर सख्खा भाऊ भाजपमधून उभा आहे आणि बहिणीचा नवरा भाजपमधून उभा आहे. मग तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य युवकांनी निवडणुका लढायच्या नाहीत का? याच प्रस्थापितांच्या दावणीला आपण बांधलं जायचंय का? या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक उमेदवार तुमच्यापर्यंत येत असेल, तुमची भूमिका, स्वतःची भूमिका समजून सांगत असेल, पण पिढ्यानपिढ्या तोच बाप गेला की पोरगा, पोरगा गेला की नातू, नातूचा पोरगा अजून पाळण्यात आहे तोपर्यंतच आमदारकी खासदारकीची स्वप्न बघतोय. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना कधी संधी मिळणार? पण ज्याचं काही कर्तृत्वच नाही, ज्याला काही ध्येय धोरणच नाही, अशा प्रकारच्या उमेदवारांना मतदान देऊन तुम्ही काय साध्य करणार आहे? मतदान करताना विचार करून करा. आंधळेपणाने मतदान करायचे दिवस आता राहिलेले नाहीत बांधवांनो. खानापूर आटपाडी विधानसभेचं निवडणूक पहिल्यासारखी राहिलेली नाहीये. पहिल्यासारखी आपल्या विधानसभेची परिस्थिती राहिलेली नाहीये बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुमच्या जर आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल, 5 वर्षातून एकदा संधी येते. मराठा समाजातल्या गोरगरीब युवकांना सांगतोय, धनगर समाजातल्या गोरगरीब युवकांना हात जोडून कळकळीची विनंती करतोय, 5 वर्षातून एकदा संधी येते, मतदान विचार करून करा. आजपर्यंत तुम्ही शिवसेना, काँग्रेसला, भाजपला, राष्ट्रवादीला मतदान करत आलाय, तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सुटू शकला नाही. या देशात आरक्षण सोडवण्याची ताकद आंबेडकरांमध्ये. वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी ठामपणे तुम्ही उभे राहा, तुम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय थांबणार नाही. या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये खरंच जर तळमळीनं काम करायचं असेल, खरंच जर तळमळीनं तुमच्या न्याय हक्कांना वाचा फोडायची असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही, हे सांगण्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आजपर्यंत आपण सुहास बाबरांना संधी दिली, वैभव पाटलांच्या वडिलांना संधी दिली, सुहास बाबरांच्या वडिलांना संधी दिली. 10-10 वर्ष, 15-15 वर्ष त्यांनी आमदारकी भोगल्या. पण एक मराठीची म्हण आहे बांधवांनो, भटाला दिली ओसरी आणि भट हळूहळू हातपाय पसरी. त्याप्रमाणे या माजी आमदारांनी आजपर्यंतचा कारभार केला आहे. तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी आजपर्यंत हे लढलेले नाहीये. त्यांच्या प्रॉपर्ट्या जर तुम्ही बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल, त्यांचा लढा हा गोरगरिबासाठी नव्हता, तर ह्यांचा लढा गोरगरिबासाठी लढता लढता स्वतःच्या खिसे आणि घर भरण्यासाठी होता. मग आजपर्यंत जे घडत आलं तेच इथून पुढे चालू ठेवायचंय का? त्याचा कुठेतरी जाऊन तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील प्रत्येक युवकाने विचार केला पाहिजे. आज या ठिकाणची फुले शाहू आंबेडकरच्या चौकामध्ये उभं राहून सांगतोय, इथल्या बौद्ध समाजाला सांगतोय, इथल्या रामोशी समाजाला सांगतोय, इथल्या मातंग समाजाला सांगतोय, इथल्या होलार समाजाला सांगतोय, तुमचा माझा उद्धार राजेंद्र अण्णा देशमुखांनी केलेला नाहीये, तुमचा माझा उद्धार सुहास बाबरांनी केलेला नाहीये, तुमचा माझा उद्धार वैभव पाटलांनी केलेला नाहीये. तर या ठिकाणची गावातल्या बौद्ध समाजाचा असू द्या, होलार समाजाचा असू द्या, मातंग समाजाचा असू द्या, रामोशी समाजाचा असू द्या, तुमचा माझा उद्धार कोणी केला असेल तो विश्वरत्न घटनापती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. तुमचा माझा उद्धार एकट्या प्रस्थापितांनी केलेला नाहीये. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. हा suyash kadam काय अफगाणिस्तानवर आलेला नाहीये, हा ॲडव्होकेट suyash kadam काय किर्गिस्तानमधून आलेला नाहीये. हा suyash kadam तुमच्या आटपाडी तालुक्यातला आहे, तुमच्यासारखाच सर्वसामान्य घरातला आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. अरे मतदान करताना 5 वर्षातून एकदा संधी मिळते, विचार करून मतदान करा. 1500 पैसे, 1500च्या 2000च्या नोटा घेऊन मतदान करायचे दिवस राहिलेले नाहीत बांधवांनो. 20 तारखेनंतर यातला एक सुद्धा उमेदवार तुमच्या पायाशी परत लोटांगण घेणार नाहीये, तुमच्या कामाला येणार नाहीये. 20 तारखेनंतर तुम्हाला विचारणार सुद्धा नाहीये. म्हणून माझ्या भाषणाचा शेवट करताना मी तुम्हाला एवढंच सांगतो की ही निवडणूक डोळस निवडणूक आहे, डोळे उघडे ठेवून विचार करण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या धडावरती आपलं मस्तक जागृत ठेवून मतदान करण्याची ही निवडणूक आहे. म्हणून येत्या 20 नोव्हेंबरला सकाळी वंचित बहुजन आघाडीचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे. या राज्यातला आरक्षणाचा प्रश्न असेल, या राज्यातला गोरगरीब शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, या राज्यातला युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, ते सोडवण्याची ताकद फक्त वंचित बहुजन आघाडीमध्ये. प्रस्थापितांना तुम्ही आजपर्यंत संधी देत आलाय, एकदा वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. आणि चिन्ह गॅस सिलेंडर आहे. अधिकृत उमेदवार संग्राम कृष्णा माने आहे, यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हापुढचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीला भरघोस मताने विजयी करा, एवढी विनंती या ठिकाणी करतो. तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद.
अतिशय छान असं.